की आपण छत्रपती शिवाजी महाराज वाचले किती, म्हणजे आपण चौथीच्या पुस्तकानंतर महाराजांबद्दल किती पुस्तक वाचली हा प्रश्न विचारला तर बहुतांश मराठी माणसांना हेच सांगता येणार नाही की ते सोडून पण कोणतं पुस्तक वाचलेलं आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की महाराज वाचणं म्हणजे काय असतं हे तुम्ही एकदा करून पहा आणि महाराज तुमच्या डोळ्यासमोर नाही उभा राहिले ना, खरंच तुम्हाला कळणार नाही की काय करावं. कारण की ही पुस्तकं वाचल्यानंतर म्हणजे महाराज वाचल्यानंतर महाराज एवढ्या डीपली तुम्हाला कळतात आणि तुम्हाला जे इमॅजिनेशन होतं ते खरंच भारी असतं. असो, मी २ सजेशन्स तुमच्यासाठी आणलेले आहेत. त्याच्यातलं पहिलं आहे राजा शिवछत्रपती, पूर्वार्ध उत्तरार्ध २ भाग आहेत, 450-500 पानांपर्यंत पानं आहेत. हे दोन्ही पुस्तकं सेटमध्ये का, ह्याच्यामध्ये कंटिन्यू इतिहास सांगितलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला विथ डेट्स इतिहास वगैरे वाचायला मिळेल. त्याच्यानंतर कादंबरी एक सजेस्ट करणार, ती म्हणजे मग कादंबरी मग शिवकाळ. याच्यामध्ये ही कादंबरी वाचताना तुम्हाला स्वप्न जर नाही पडले महाराजांची, माझं नाव बदला, कारण की लिटरली मला महाराज स्वप्नामध्ये यायचे, मी त्या सिनारिओमध्ये जगायल्यासारखं जगत होतो जेव्हा हे वाचत होतो. ही कादंबरी नक्की वाचा आणि महाराज येण्याच्या पूर्वी आपली परिस्थिती काय होती ही खूप चांगल्या प्रकारे याच्यात सांगितलेलं आहे, किती आपल्या लोकांनी सहन केलं. ह्या दोन्ही पुस्तकं नक्की वाचा आणि ज्यांनी वाचलेले आहेत त्यांनी या लोकांना सजेशन्स द्या की ते पुस्तकं किती मस्त आहेत आणि का महाराज वाचावे.